नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस इकडे आता अर्णवने या ईश्वरीला एक खूप मोठा प्रश्न विचारलेला असतो की तू जर गणू बाप्पाची एवढी अटळ भक्त आहे ना, मग मला सांग गणेश जयंतीचा उद्याचा मुहूर्त काय आहे? आता मित्रांनो, खरोखर तर आपली ईश्वरी असतेच ह्या गणू बाप्पाची खूप अटळ, कारण आता ईश्वरीला तो टायमिंगसुद्धा महत्त्वाचा माहीत असतो. आता ईश्वरी एका क्षणामध्ये, एका चुटकीमध्ये अर्णवला 11:40चा उद्याचा मुहूर्त असल्याचं ठणकावून ह्या अर्णवला जेव्हा सांगते तर अर्णवची बोलती एका क्षणामध्ये बंद होते. कारण नेहमी पोपटासारखा बोलणारा अर्णव आता एकाच क्षणामध्ये ईश्वरीचं उत्तर ऐकून गार झालेला असतो. कारण ईश्वरीने तितक्याच फास्टमध्ये ते उत्तर अर्णवला न अडखळता दिलेलं असतं. त्यामुळे अर्णवची बोलती तिथे बंद आता ह्या ईश्वरीने केलेली असते. दुसरीकडे आता अंजली जेव्हा ऑफिसमध्ये आलेली असते तेव्हा आता अंजलीसुद्धा ह्या अर्णवला खूप काही समजावण्याचा प्रयत्न करत असते आणि खूप काही समजावत असते. अरे अर्णव, तू प्लीज ऐकत जा, जरी पण तू देवाला मानत नसला तरी पण ही मुलगी इतक्या कॉन्फिडन्समध्ये सांगते की मला ही गणू बाप्पाची जी काही जयंती आहे ती साजरी करायची म्हणजे करायची. मग मला सांग, गणू बाप्पाचा चमत्कार होऊन गणू बाप्पा स्वतःहूनच जर इथे येत असेल तर तुला काय प्रॉब्लेम आहे? असं पण इकडे अंजलीने ह्या आपल्या चिंटूला म्हणजे अर्णवला खूप समजावलेलं असतं आणि त्यानंतर अर्णवची समजूतसुद्धा काढलेली असते, तरी पण अर्णव काही समजायला तयार नसतो. परंतु आता ईश्वरीच्या एकाच सत्याने अर्णवची बोलती बंद झालेली असते आणि आता अर्णव हा बोलतो की बरं ठीक आहे, उद्या सकाळी 11:40च्या नंतर मी सर्व स्टाफला आता मोबाईलमध्ये 11:40चा अलाराम हा अर्णव लावण्यासाठी सांगतो आणि सगळ्यांनी 11:40चा अलाराम लावायलाच सांगितल्यामुळे आता अर्णवचा सर्व स्टाफला ऐकणं भाग पडतं आणि सर्व स्टाफ आता अर्णवच्या सांगण्यानुसार 11:40चा आपल्या मोबाईलमध्ये अलाराम लावून ठेवत असतात. आणि जेव्हा आता हा अलाराम 11:40चा आपल्या आपल्या मोबाईलमध्ये सेट करत असतात तेव्हा आता सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. लावण्य तर इतकी काही खुश झालेली असते, कारण लावण्याला वाटतं की आता 11:40चा मुहूर्त म्हटल्यावर हा खोटा असणार आहे. परंतु ज्यावेळेस आता इकडे हा टायमिंग जो काही सांगितलेला असतो तो अगदी अचूक ह्या ईश्वरीने सांगितलेला असतो आणि जी काही आता डेकोरेशनची जी काही तयारी आहे ही सर्व आपली ईश्वरी तयार करायला सुरू झालेली असते, कारण अंजलीसुद्धा तिला मदत करत असते, मंजूताईसुद्धा तिथेच असतात. आणि त्याच वेळेस आता मित्रांनो इकडे ज्यावेळेस ईश्वरी ही आता त्या गणू बाप्पाच्या जयंतीची जी काही तयारी करत असते त्यावेळेस आता ईश्वरीला थोडेसे जे काही पताका लावायचे असतात त्यासाठी खळ संपलेली असते. आता जेव्हा ही खळ संपते तेव्हा ईश्वरीच्या लक्षात येतं आणि ईश्वरी लगेच आता ती खळ आणण्यासाठी इकडे स्टोअर रूममध्ये आलेली असते. आता स्टोअर रूममध्ये तर वेगळं सत्य घडत असतं, कारण आता ज्यावेळेस इकडे ह्या शलाका पाठकला काहीतरी हवं असतं तेव्हा शलाका पाठक ही त्या स्टोअर रूममध्ये जेव्हा गेलेली असते तेव्हा आता शलाका पाठकच्या पाठीमागे राकेशसुद्धा तिथे पोहोचलेला असतो आणि राकेश तर आपल्या मनाशी खूपच खुश झालेला असतो, कारण राकेश आपल्या मनाशी बोलतो की आता तर शलाका पाठक ही अगदी योग्य ठिकाणी गेलेली आहे की तिथे मला कुणी अवतीभोवती कुणी असणार नाही आहे आणि हिचा एकटीचा कार्यक्रम आता तिथे चांगलाच होईल असं म्हणत आता ज्यावेळेस शलाका पाठक त्या स्टोअररूममध्ये शिरते आणि तिला जी काही कॉफी हवी असते ती इकडे तिकडे शोधू लागते. तेवढ्यात आता हा जो काही नराधम राकेश असतो तो राकेश आता या आपल्या शलाका पाठकचा जो काही गळा आहे तो जोरामध्ये आवळत असतो आणि तिच्या तोंडावर एक हात या राकेशने ठेवलेला असतो. म्हणजे आता शलाका किती जरी आरडली ओरडली तरी तिचा आवाज कुणाला जाणार नाही आणि मग मी हिचा कायमचा खेळ खतम करीन असं या राकेशच्या मनाला वाटत असतं. परंतु आता राकेशला काय माहीत की इथे ईश्वरी येईल म्हणून, कारण हा एक गणू बाप्पाचा चमत्कार घडून आलेला असतो. त्याच वेळेस आता ईश्वरी जेव्हा ह्या स्टोअररूममध्ये येते तेव्हा तर आता हा राकेश या शलाकाचं तोंड दाबतो आणि बोलतो की तुझा कार्यक्रम मी इथे संपवणार, तुझा खेळ मी कायमचा संपवणार. तर बिचारी शलाका खूप घाबरते आणि शलाका ह्या राकेशला बोलते की प्लीज असं काही करू नको, मला सोड. तर राकेश बोलतो की एकतर तुला आजची आज मुंबई सोडून जावी लागेल, नाहीतर तुझा खेळ मी खतम करून टाकेल, अशी धमकी आता राकेश जेव्हा ह्या शलाकाला देत असतो त्यावेळेस पाठीमागून ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी सर्व काही राकेशचं बोलणं ऐकते. आता ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी खूप मोठ्याने शलाका असं ओरडते. तेवढ्यामध्ये आता राकेशला तर ह्या ईश्वरीचा आवाज माहीत असतो, तर राकेशला समजतं की ईश्वरी इथे आली आहे. आता राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि ईश्वरीसुद्धा हे सर्व सत्य समोर बघताच ईश्वरीच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते आणि ईश्वरीने शलाकाला एक चॅलेंज केलेलं असतं की नक्कीच मी जो काही नराधम आहे तुम्हाला त्रास देत आहे, त्रास देऊन फसून निघून गेलेला आहे, त्याला शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं या ईश्वरीने ह्या शलाकाला चॅलेंज दिलेलं असतं. आणि ज्यावेळेस आता इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या अर्णवने ईश्वरीला अजून एक चॅलेंज दिलेलं असतं की तू मला जे काही चॅलेंज देते ना की गणू बाप्पाची मी ही गणेश जयंती साजरी करणार, मग तुला जर ही जयंती साजरी करायची असेल तर बघू मग 11:40च्या नंतर जर मुहूर्त असेल तर तू रिझाईन लेटरवरती साईन करायची आणि ती लेटर माझ्या ताब्यात देऊन तू इथून निघून जायचं. अशी वेळोवेळी आता अर्णव जेव्हा या ईश्वरीला धमकी देत असतो, परंतु ईश्वरीचं कुठलंच काम असं सक्सेस दाखवल्यामुळे आता अर्णवला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी छान सर्व तयार होऊन इकडे ऑफिसला आलेले असतात. जेव्हा आता सर्वजण छान तयार होऊन तिथे ऑफिसमध्ये आलेले असतात तर गणेश जयंतीची तयारी पूर्ण डेकोरेशन सहित या ईश्वरीने अंजलीला हाताशी धरून केलेली असते. आणि इकडे अंजलीसुद्धा खूपच खुश असते, आजीसुद्धा खूपच खुश असतात. कारण ज्यावेळेस अंजली ही घरी जाते त्यावेळेस अंजली ही आजीला सांगते की अगं चिंटू खूप रागावलेला होता, परंतु मी एकाच क्षणामध्ये चिंटूला गार केलं आणि इकडे या आपल्या ईश्वरीने सुद्धा चिंटूला अगदी थोडक्याच शब्दामध्ये उत्तर दिल्यामुळे तिथे चिंटू गप्प झाला असल्याचं सर्व काही आता ही अंजली जेव्हा आजीला सांगत असते त्यावेळेस आता अंजली आता आपल्या आजीला खूप काही जेव्हा ह्या ईश्वरीचं कौतुक करून सांगत असते तेव्हा मामीचा खूप जळफळाट होत असतो. मामी बोलते की यांचं तर नेहमीचंच झालंय, कोण कुठली मुलगी आणि कसलं काय तिचा सारखा सारखा विषय घरामध्ये घेतात, असं पण इकडे ही मामी आपल्या मनाशी बोलत असते. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने ईश्वरी खरोखर खूप चांगल्या स्वभावाची असते. आणि ज्यावेळेस आता दुसऱ्या दिवशी जेव्हा सर्वजण छान तयार होऊन ऑफिसमध्ये आलेले असतात आणि तेव्हा ऑफिसमध्ये आल्यानंतर इकडे आता 11:40चा जो काही गणू बाप्पाचा मुहूर्त असतो तो अखेर खरा ठरणार असतो, कारण त्याच वेळी सर्वांच्या मोबाईलमध्ये जे काही अलाराम लावलेले असतात ते रिंगटोन वाजू लागते आणि आता त्याच क्षणी या अर्णवला जाणीव होते की आपल्याला ह्या मुलीने 11:40चाच टायमिंग दाखवलेला होता आणि आज खरोखर खरोखर खऱ्या अर्थाने ही जी काही आपली ईश्वरी आहे तिचा जो काही मुहूर्ताचा टायमिंग आहे तो अगदी बरोबर असल्याचे पण हा अर्णव आपल्या मनाशी बोलतो. आणि खरोखर खरोखर ही मुलगी खूप चांगली मुलगी आहे आणि हिच्यामध्ये नक्कीच वेगळा काहीतरी टॅलेंटपणा आहे, ही इतर मुलगीसारखी नाही आहे. इतर मुली जशा पैशावर प्रेम करणारे असतात तशी मुलगी अजिबात नाही आहे, असं पण इकडे आता हा अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. आणि हे सर्व बघताच आता इकडे अंजलीला तर खूप आनंद होतो, कारण ईश्वरीवर इतका काही हा अर्णव इम्प्रेस झालेला असतो. तेव्हा आता हा अर्णव इतका खुश बघून ईश्वरीच्या मनाला सुद्धा खूप बरं वाटतं आणि इकडे अंजली सुद्धा तितकीच खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे हे सर्व बघून लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. लावण्य बोलते की मी तर असं ठरवलं होतं की ह्या मुलाच्या अवतीभोवती कुठलीच मुलगी अशी फिरकणार नाहीये, परंतु असं काय केलं आहे ह्या मुलीने की हा अर्णव अगदी शांत तर झाला परंतु सारखं सारखं ह्या मुलीच्या अवतीभोवती हा मिरतोय, नक्कीच ह्या मुलीच्या हा प्रेमामध्ये पडताना मला दिसतोय, असं पण इकडे ही लावण्य जी असते ती आपल्या मनाशी बोलत असते. बघा मित्रांनो, 11:40चा जो काही हा गणेश जयंतीचा मुहूर्त आहे, ह्या मुहूर्तामुळे अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांच्या जवळ आलेले आहेत, एकमेकांच्या प्रेमात पडणार आहे आणि गणू बाप्पाचाच एक चमत्कार होऊन अर्णव ही आता ईश्वरीच्या प्रेमामध्ये बुडणार असल्याचे चित्र आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे आणि ईश्वरी सुद्धा अर्णवच्या प्रेमामध्ये अखंड बुडाले असल्याचे चित्र आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.